घे बात, घे बात, घ्या होली, घ्या होली, घ्या होली. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नवीन व्हिडिओ काय, कसा वाटते नवीन व्हिडिओ, हा vlog काय, त्याचा पर्पज काय? तर या vlogचा पर्पज आहे होळी स्पेशल vlog आहे. आणि होळी बोलल्यावर आमच्यात जी होळी असते ना मित्रांनो, ती जरा या नेक्स्ट लेवल असते. तर आपण आपली ओला इथं लावली आहे. आपण आलोय सध्या, आपण आलोय आमच्या mandwa बीचवर, म्हणजेच mandwa बंदरावर आलोय. आणि का आलोय ते जरा थोडा वेळात समजेलच तुम्हाला. हे बघा आम्ही कशान चाललो गाईज, कशान चाललो गाईज, कसं.
डोलवाले थांबा, रिकामी रिकामी माणसं.
ए डोलो थांबा, माझी चप्पल घ्या. थांब, मी त्या साईडला जाते, थांब एका कोपऱ्यात.
ए या या, पाच सात चार पाच जण. ए बसा या.
हा
मोबाईल बघा सावकाश. ए बस, ए बसा.
इथे बघा परत, इथे बघा, हे बघ, हाय करा, हाय करा. हे बघा आम्ही कशान चाललो गाईज.
ए बस बस बस.
हे बघा आपल्याला त्या होडीपर्यंत जावत आहे, तवऱ्यावर जावत आहे, तवऱ्यावर.
थोडं पाठीमागं तू बस, तू फक्त बस.
हे थोडं पाठी वा, बॅलन्स हा नीट ठेवतो
अरे लपड आहे ते हात धर बाबू.
मी धरू.
तू नको, तू नको, तू नको काय करू. जरा जरा हे जाऊ दे.
हे बघा असं रस्सीने खेचताव गाईज. जमतय जमतय जमतय.
लावल्याचं पोर आहे ना,
लावल्याचा पोर आहे ह्यो.
जरा जाऊ
मग काय जमल.
उडू उडू.
उद्या उद्या आता ना उद्या.
अजिबात याला बोटीला हात नको पकडू हं. अजिबात बोटीला
सगळे एकदा सुटले तर खाई खोलेल सगळा.
काहीच करू नको हं.
हाल नको रे,
याला हात नको लावू, बोटीला हात धरू नको, तुम्ही तसंच राहा.
कोणीच काय करू नका, अगोदर सांगतो.
काय बोटीला अजिबात नको, लांबच धरा हात, लांबट पैस कर. उडी नको मारू, उडी मारू नका आता. तू हात धरू नको, ते दे पिचकर दे माझं. ये जगे रे, ये शिवाय ये.
तू उतर पहिले.
पाक पकड.
सोड, सोड. काय काय नको, सोडूच नका.
थांबा रे, थांबा, काही करू नका, थांबा. थांब थांब थांब. घ्या. ए लवकर बरा.
अलका सुट, अलका सुट.
राहू बा, राहू.
तू हात धर नको, मोहित होडीला हात धर नको.
नाही नाही काका, ही पिशवी ठेवा पहिले.
माझं खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
काय? ए
आणि हे बघ संजय, जास्त जणांना नको आणू.
आग
नाही.
जा, काय घाई करायची ना गरज आपल्याला, जा.
शाबास. बघ छोट्या पर्यंत गँग आली इथं. नाही आता परत याच्यावर चढ. आणि दोघं तिघं राहिले तिकडं. ती आली की आपली गाडी सुरू. ते बघ आपली होडी, नंतर दाखवतो. फुर्सत में दिखाते आपको, रुको थोडा. हे पोरं काय करताना बघूया, पोरं काय करताना बघूया. सांभाळून जरा.
सांभाळून काय?
सगळे पोपटे झाली, सगळे पोपट झालं ना रे तोंडावरून तरी. हे बघ पोप
सगळ्यांचा पोपट.
काय लातीलो चपाचप एकदम. हा ट्राय कोणावर तरी माझ्यावर नका ट्राय करू.
ट्राय
अजून कलर बिलर लावायचं मला, कलर नका लावू अजून.
कॅमेरा लाव लाव लाव.
होली पण लावायचं हो, दर दर थोडा आरामात, एवढा लवकर का. तर आपली आता होडी निघालेली आहे आणि आता आपली होडी टाकादेवी जवळ, टाकादेवी जवळ जाणार आहे. तिकडे नारळ फोडणार टाकादेवी जवळ. म्हणजे आता आपली बघा इथे जाईल होडी, हे तिथे हे टाकादेवी साईडला इथे नारळ फोडणार. ते बघा तिकडे काका बसतात, नारळ फोडणार आणि मग आपण तिकडे थोडं पुढे जाणार, थोडी मजा बिजा करणार. तो काय हा बघा इथं आपला नारळ फोडलाय आणि आता हा पाणी बी उडवलंय बघा आपल्या इथे टाकादेवी. तुम्हाला दिसत असेल तर नाही दिसणार तरी पण मी बघतोय. बघा ती झेंडे बिंडे दिसतात ना, ती आपली टाकादेवी माता. बोला टाकादेवी माता की जय. हे बघा दुसरी होडी पण चालली आपली बघा. आईच्या माझ्या बघा, हे बघा, I I I फेका फेकी आईच्या फुल शिव्या बिव्या. ही मजा असते मित्रांनो, ही मजा असते, समजलं. हे बघा आवाज बघा, आवाज बघा. हे बघा आपल्याला ती फॉलो करत आली आता बघा. आता हे भरलेल्या ज्या फुगे आहेत ना, भरलेल्या फुगे आता कामाला येतात. ते बघा पाठी boat तुम्हाला दाखवतो. ये वो दिख रही है आपको सामने. अब होगी खरी जंग, असली जंग होगी इधर. गँगच रे डेरी. आई शाबास. हे बघा प्रभात, कमॉन प्रभात. यार चढवायचं या ना काहीतरी, म्हणजे ती पण चढताना लगेच. हे बघा कसली फायरिंग चालली आहे. आई शाबास, ही माझ्या असते मित्रांनो. हे बघा आई शाबास. हे जवळ येऊ दे, जवळ येऊ दे, जवळ येऊ दे. हे थांबा, हे जवळ येऊ दे, जवळ येऊ दे, जवळ येऊ दे. घे घे. हे बघा इथून फेकताना हे बघा ही पोर. हो हो प्रभात,
A few moments later.
ही बघा, ही बघा यांची. घे बात, घे बात. हे बघा, हे उडवा. खपली खपली पावर खपली. संपला गेम, संपला. एवढाच होता, एवढाच. गेले गेले, खपले खपले खपले. आता आमच्याकडचा स्टॉक संपलेला आहे फुग्यांचा. हे फुग्या फुगून ठेवा येड्याऊ. आता परत
A few moments later.
घ्या होली, घ्या होली, घ्या होली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, होली बघा, होली बघा, होली बघा, होली बघा, होली बघा, होली. हे बघ एवढ्या जवळ आली. मुद्दाम आलं ते पण पाणी हे करायचं म्हणून. हाय, हाय, हाय. वाटच लावले रे. ऐकोल साप. घ्या वास, घ्या वास, घ्या वास. हे बघा असे होडी बिडी आहेत त्यांना जवळ. घ्या घ्या. खपला पाणी खपला. अरे काय
बस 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 आता बस.
फुल ऑन रे, फुल ऑन. आपण कुठे आलो जरा सांग जरा. काशावर म्हणजे काय असते, काय असते ते? दगड असते काय? तो बघा मित्रांनो दिसते वो आपको दिख रहा है वहीच. इथे या शेवंड्या कुठं?
तो बारीक दगड एकदा आपल्या रावस मेले तेव्हा आला.
इथं हे बघा या काशा खडकाच्या बाजूला. पोची म्हणजे काय माहितीये काय? पोची म्हणजे काय जरा सांग.
शेवंडी शेवंडी.
शेवंडी म्हणजे काय?
काकवाला विचार.
शेवंडी म्हणजे काय?
दोन गोष्टी लॉबिस्टर बोलतात इंग्लिश मध्ये.
लॉबिस्टर. शाबास. 19-20 19-20. तर हे बघा आपला काशा खडक जरा जवळून बघा अजून. हा बघा काशा खडक तुम्हाला तसं दिसणार ना बघा, नीट एकदम सुटसुटीत झूम करणार तुमच्यासाठी, सुटसुटीत. हा बघा दिसला, योच तो काशा खडक. ए याच खडकाला तो रामदास boat याच खडकाला आदळलेली हो. समजलं? समजली हो? काय बोलता हो? समजली हो? तर याच खडकाला कासा boat आपटलेली. आणि हा
जरा ग्रामर कच्चं आहे.
हा ग्रामर कच्चा आहे काय, जरा सांभाळून घ्या. तर त्याच काशा खडकाला रामदास boat हे झालेली. आणि त्यातले दोन तीन जे प्रवासी होते ना तेच सुखरूप असले ना, दोन तीनच होते ना. आणि त्यातलं एक नाव काय तू कोलीवरतलं आपला रामन का नाव पण विसरलो नाव आहे त्याचा. तो एकच हा मुक्कादम काहीतरी होता, तोच एक फक्त वाचलेला.
मुकादम.
आणि तो होता अलिबाग कोळीवाड्यातला, तो पण आताच काहीतरी वारला ना 2-3 वर्षांनी. म्हणजे विचार करा त्या एकट्या बाबांनी एवढा हा कासा खडक दिसतोय ना पाठचा, तो त्या mandwa जेट्टी पर्यंत म्हणजे मांडवाच्या बंदरापर्यंत पोहत एकटा गेला. विचार करा किती स्टॅमिना असेल. तर हे
कोळी होता ना तो, कोळी होता.
कोहली होता, मग काय प्रश्न नाही. बाकी कसे प्रवासी होते ना, मग त्यांना पवायला धावलं नाही हो. पवायला पोहायला नाही, पवायला. कसं वाटतंय नित्या बोटीन? कसं वाटतंय? बरं वाटतंय? ऐकायला नाही रे, जोरात बोल.
मला वाटतंय.
I I येतंय येतंय. तर पारस कसं वाटतंय तुला? पारस तू कोणचा? पारस कोणचा तू पारस? हा नाव ना ऐकायला आला, नाव नाही. पारस पारस बघच नाही चूल, तू vlog मध्ये बघच नाही. नित्य तू कोणची?
साईडला तुझी.
साहिल तसा नाही, बाप्पाचं नाव सांग बाप्पाचा.
जिथे.
जितेन. आणि तुझ्या बाप्पाचं नाव काय?
दीपक.
आया आया हे अशी यारी पोरा हो. हम बैठे हमारी मौज में हम बैठे हैं. आणि एक गोष्ट सांगायची विसरलो की कालच पेपर देऊन आलोय आणि अजून पण पेपर चालू आहे. मौज मस्ती रुकनी नहीं चाहिए गाइस.
Yeah. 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 Yeah.
जिंदगी थोड़ी है और इस जिंदगी में आप जितनी मजा लुटा सकते हो उतनी लुटनी चाहिए, क्योंकि जरा मोटिवेशनल झालो ना. आज हो आज है, नहीं तो आज हूँ ना कि कल हूँ. आज में जीना चाहिए, प्रेजेंट में जीना चाहिए गाइस.
अरे कहना क्या चाहते हो?
MSc का बोलतोय?
MSc कालच प्रॅक्टिकल एक्झाम झाली आणि आज बघ कसली फिरतय, लय मजा.
हा फिरते नाही तर काय.
तिकडे बघ.
ए ब्रदर आवार ये, काय चालला?
काय चाललंय?
मजा मस्ती करतोय हो. अजून फ्रुटी तराट झाल्यासारखा बसला.
काय घे दोन्ही पण
घ्या लवकर पटापट.
हे बघा उसल आहे उसल.
घेऊन ये.
हे बघा एक नंबर लागतो मला तर जाम आवडतो. चमचा असू दे असू दे. आ जाओ गाइस, नाश्ता रेडी आहे. हा भैयानी पण होते फ्रुटी तू का तराट झालास?
ए, ग्लास कुठे टाकतात रे? अरे प्रभात, ए प्रभात, हे डिश कुठे टाकतात?
खावाची कमी ना, हा सगळ्यांना वाटा.
ए राजूच्या पोराला दे.
हे बघा आमच्यान कसं असतंय, कुठं पण जावा, हे याला ड्रम बोलताना ठापी, हे कुठं पण काय पण कार्यक्रम असू दे हे आपल्याला लागतात. आणि असने वाले अच्छे नहीं है ये भैया, बच्चा है भैया, अच्छा नहीं है रे तू, कैसे कैसे काम पे रखू तुम्हें?
पैसा नहीं मिलेगा.
पैसा नहीं मिलेगा, कुछ नहीं, घंटा नहीं मिलेगा तुमको कुछ. ये इतने लोग सब वेट कर रहे हैं. बघ आम्हाला नाकवा पण नसतं. माझ्यावर नको उडू. ए, ये, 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 ए, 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 ए. हाय, ए. पारस तराट झाला पारस फुल आयुष्या गावात. सो गाईज, एवढापर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट तर मला पाहिजे या व्हिडिओला. आणि अशाच व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. तुम्हाला होडीचा अजून एक व्ह्यू देतो ना असा चांगला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.